बहिणाई आपल्या कवितेत म्हणते, माझा झोका माझा झोका चालला भिरी भिरीजी, माझा झोका माझा झोका खेळतो वाऱ्यावरीजी, झाला सुरू झाला सुरू पहिला माझा पिंगाजी, फुगड्यांचा फुगड्यांचा चालला धांगड धिंगाजी. खरं तर नागपंचमी आणि झोका यांचं एक विशिष्ट समीकरणच आहे. कारण नागपंचमीला प्रत्येक लहान मुलीच्या घरात तिचे बाबा तिला एक छोटासा झोका बांधूनच द्यायचे आणि गावामध्ये पूर्वी एका झाडाला मोठा झोका बांधला जायचा. ह्या झोका खेळण्यातून मिळणारं समाधान हे अवर्णनीयच होतं. म्हणूनच बहिणाई आपल्या कवितेत तो अप्रत्यक्षपणे झोका खेळून त्याचं समाधान घेते. आपल्याला हा झोका प्रत्यक्ष खेळता येऊ शकतो आणि आपण त्या झोका खेळण्यातून आपल्याला एक विशिष्ट समाधान मिळू शकतो. नागपंचमीच्या या सर्व सणाचं हेच महत्त्व आहे. झिम्मा, फुगड्या, फेर धरून आपण सामूहिक हे नृत्य करतो, त्याने आपलं मानसिक शारीरिक सौंदर्य वाढतं, आरोग्यही छान जोपासलं जातं. म्हणूनच पूर्वीपासून हे खेळ खेळत आलेले आहे. आजही आपण या सणाचं संवर्धन, या सणांचं महत्त्व जाणून घेऊन त्याला जोपासूया आणि आपल्या पुढल्या पिढीसाठी त्याचा वारसा कायम जपूया.